सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. श्री राधिका फाऊंडेशन नाशिक यांच्या वतीने गुरुपौर्णिमा निमित्त राधिका फाऊंडेशन तर्फे हर्सुल येथील वाघेरा या ठिकाणी पोलीस अकॅडमी आदिवासी विद्या प्रसारक पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक, अध्यक्ष डॉक्टर संदीप काकड, उपाध्यक्ष राणी कासार, सचिव जावेद शेख, शैक्षणिक समितीचे खंडेराव डावरे व दीपाली केंगे, सदस्य ज्योती जोशी, महेंद्र आहेर, तन्वीर राजे, युवराज निंबेकर, देशमुख मॅडम, चौधरी मॅडम या उपस्थित होत्या. यांच्या उपस्थितीमध्ये त्यावेळी अकॅडमीची माहिती अध्यक्ष श्री गणपत बेनकोली सरांनी दिली. सर्वांनी मुलांशी हितगुज करून पुढील वाटचालीच्या त्यांना शुभेच्छाही दिल्या, ज्याचे दृश्य आपण स्क्रीनवर पाहत होतात. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि हो, सन्मान महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.